SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. माढा विधानसभा मतदारसंघात आमदार पुत्र रणजित भैया शिंदे यांच्या विरोधात त्यांचे सख्खे चुलत बंधू धनराज शिंदे निवडणुकीमध्ये उतरणार असल्याची घोषणा त्यांनी आज माणेगाव परिसरातील गावभेट दौऱ्यादरम्यान व्यक्त केली आहे. माढा विधानसभा मतदारसंघात गेली तीस वर्ष झालं आमदार बबनदादा शिंदे यांचे वर्चस्व आहे, परंतु बबनदादा शिंदे यांची प्रकृती अस्वस्थ असल्याकारणाने आणि भविष्यातील राजकीय वारसा म्हणून जिल्हा दूध संघाचे चेअरमन आमदार पुत्र रणजित भैया शिंदे हे येणाऱ्या विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. त्या दृष्टीने त्यांचे गावभेट दौरे चालू आहेत, परंतु आता त्यांचंच घरातून त्यांचे सख्खे चुलत बंधू धनराज दादा शिंदे यांनी माढा विधानसभा मतदारसंघातील गावभेट दौरे चालू केले आहेत. आज त्यांनी गावभेट दौऱ्यादरम्यान कार्यकर्त्यांना सांगितले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत रणजित भैया शिंदे हे जर ही निवडणूक लढवणार असतील तर मी त्यांच्या विरोधात निवडणूक कसलेही परिस्थितीमध्ये लढवणार आहे. पाठीमागील काळात पंचायत समिती सभापती निवडणुकीत सुद्धा मला सभापती पदावरून जाणून बुजून डावलले गेले. रणजित शिंदे यांच्या विरोधात संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या नावावरती काढलेले बोगस कर्ज ही शेतकऱ्यांची त्यांनी केलेली ही मोठी फसवणूक आहे. या कारणाने त्यांच्या विरोधात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणूक आमदार बबनदादा शिंदे यांनी जर लढवली तर मी विधानसभा निवडणूक लढवणार नाही आणि रणजित शिंदे हे निवडणुकीला उभे राहणार असतील तर मी प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यांच्याकडून उमेदवारी नाही मिळाल्यास मी अपक्ष निवडणूक लढविणारच आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असा आदेश धनराज शिंदे यांनी कार्यकर्त्यांना दिला. माढा विधानसभा मतदारसंघाचा विचार करिता या विधानसभा मतदारसंघामध्ये माढा तालुक्यातील ऐंशी गावे, पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावे आणि माळशिरस तालुक्यातील चौदा गावे असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून महायुतीकडून आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित भैया शिंदे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील हे इच्छुक आहेत. परंतु महायुतीवर संपूर्ण मतदारसंघामध्ये मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न, वाढती बेरोजगारी यासारख्या समस्यांमुळे महायुतीवर प्रचंड नाराजी आहे. नाराजीचा फटका बसू नये म्हणून रणजित भैया शिंदे हे सावध भूमिका घेत अपक्ष लढण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला महायुती सरकारने लोकसभा निवडणुकीच्या आधी दिलेल्या मदत करण्याचा शब्द नुकताच पाळला असून आता कारखान्याला तीनशे शहात्तर कोटी मदत जाहीर केले असल्याकारणाने आणि अभिजित पाटील यांचा या मतदारसंघातील वाढता जनसंपर्क हे लक्षात घेता महायुतीकडून विधानसभा उमेदवार ही अभिजित पाटील असतील अशी मतदारसंघात कुजबूज सुरू आहे. तर महाविकास आघाडीकडून प्रबळ दावेदार म्हणून माढा शहराच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनलताई साठे संपूर्ण मतदारसंघात गावभेट दौरे चालू आहेत आणि त्यांच्या या गावभेट दौऱ्याला महिला, युवक आणि शेतकऱ्यांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. नुकतेच देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची त्यांनी सदिच्छा भेट घेतली आणि भेटीत शिंदे साहेबांनी ही जागा वरिष्ठ पातळीवरून काँग्रेस पक्षाला सुटण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांना सांगितले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, बारामती लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा नगराध्यक्षसाठी यांनी भेट घेतली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. साठे घराण्याला सोलापूर जिल्ह्याचे पहिले सहकार महर्षी गणपतराव साठे यांचा तसेच माजी आमदार धनाजीराव साठे, काँग्रेसचे नेते दादासाहेब साठे यांचा राजकीय वारसा लाभलेला आहे. तसेच माढा तालुक्यामध्ये प्रत्येक गावात पूर्वीपासून साठे गटाचे कार्यकर्ते कार्यरत आहेत, हे त्यांच्या जमेची बाजू आहे. तसंच महाविकास आघाडीकडून मागील विधानसभा निवडणूक शिवसेनेकडून निवडणूक लढवणारे संजय कोकाटे हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात कार्यरत आहेत, तेही उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत. लोकसभा निवडणुकीत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराची माढा विधानसभा मतदारसंघात धुरा सांभाळणारे शिवतेज सिंह मोहिते पाटील हे माढा मतदारसंघातील गावांमध्ये गावभेट दौरे करत आहेत. तेही महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत. परंतु माढा विधानसभा मतदारसंघातील जनता मतदारसंघाच्या बाहेरचा उमेदवार स्वीकारणार का, हेही महत्त्वाचं ठरणार आहे. येणारी वेळच ठरवेल की दोन सख्या चुलत भावांमध्ये लढत रंगणार की शिंदे विरुद्ध साठे किंवा मोहिते पाटील अशी लढत रंगणार.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.